पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील वाणिज्य व व्यवस्थापन संकुल आणि भारतीय सचिव संस्था, नवी दिल्ली यांच्यात मंगळवारी सामंजस्य करार झाला असून यामुळे विद्यार्थ्यांच्या करिअरसाठी फायदा होणार आहे. कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या प्रमुख उपस्थितीत करारावर स्वाक्षरी झाल्या. मंगळवारी विद्यापीठाच्या वाणिज्य व व्यवस्थापन संकुलामध्ये कराराचा कार्यक्रम झाला. यावेळी करारावर विद्यापीठाच्या कुलसचिव योगिनी घारे आणि भारतीय कंपनी सचिव संस्थेचे काउन्सिल मेंबर पवन चंडक यांनी स्वाक्षरी केल्या. यावेळी वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखेचे प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शिंदे, भारतीय कंपनी सचिव संस्थेचे अधिकारी समीर सिद्धेश्वर, विशाल पाटील, ईशान पाध्ये आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत वाणिज्य व व्यवस्थापन संकुलाचे प्रभारी संचालक डॉक्टर RS Menthe यांनी केले. कुलगुरू प्राध्यापक महानवर यावेळी बोलताना म्हणाले की, पदवी, पदव्युत्तर पदवी आणि PhDच्या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम व कौशल्याभिमुख ज्ञान देण्यासाठी विद्यापीठ नेहमी प्रयत्नशील राहते. अशाच प्रकारे आज भारतीय कंपनी सचिव संस्था यांच्यासोबत करार झाला. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल करिअर तसेच व्यावसायिक जीवनात वावरताना विद्यार्थ्यांना कौशल्याभिमुख ज्ञानाची गरज भासते. त्यासाठीच वेगवेगळ्या अभ्यासक्रमांशी निगडीत विविध नाविन्यपूर्ण स्किल कोर्सेस सुरू करण्यासाठी अशा संस्थांशी करार करण्यात येत असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. याचा विद्यार्थ्यांना निश्चितच फायदा होणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी भारतीय सचिव संस्थेचे पवन चंडक यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय शिक्षण संस्था काम करते असे सांगून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवण्यात येणार असल्याचेही सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापिका वनिता सावंत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वप्नील हुल्ले यांनी केले, तर आभार प्राध्यापक इम्तियाज सय्यद यांनी मानले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.